अगं पल्लू थांब प्लीज.
बॅग सोडा. मला नाही थांबायचं आता या घरात. केला तेवढा संसार पुरेसा झाला.
तू आधी हळू बोल, भिंतीला पण कान असतात.
असू दे.
अगं काय झालं चिडचिड करायला?
आज काय केलं तुम्ही?
अच्छा, आईची चुकी असताना तुझी चुकी काढली हेच ना?
हे तुमचं नेहमीच आहे.
हो मान्य आहे मला, आणि हे असंच राहणार.
ते माहितीये मला, म्हणून मी आता या घरात नाही थांबू शकत. चालले मी. हं.
पल्लो.
हं, जाऊ दे तिला. जाऊन जाऊन कुठे जाणार आहे? माहेरी ना, ये चार दिवसांनी परत.
आई नाही येणार ती, मला तिला अडवावं लागेल. पल्लू थांब. पल्लू प्लीज नको जाऊ, प्लीज. पल्लू प्लीज नको जाऊ.
मी जाणार.
नको ना.
जाणार.
काळजी घे. हं? आणि हा रोज फोन कर.
हो.
अजून पैसे पाहिजे?
नाही, बदलले.
हं. जा सावकाश. खाली रिक्षावाला आहे, पटापट पळ. आईचा राग शांत व्हायच्या आत जा.
हो, thank you. आणि हो, I love you.
I love you too.